झोपायचं सरळ. इकडनं दाखवते. आलं का? आलं का?
नाही. आई आजी.
हम्म. आज काय
ऑनलाईन सांगा ना काय.
काय?
G S
हम्म?
G S.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. कॉमेंट्स करा. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. ए, उद्या शाळा आहे बरं का.
बाबू घे झोपून.
चॅनलला चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
अरे
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
चल ये इकडून.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
तुला हवा लागते, तू इकडून झोपते का बाबू?
तायडे नमस्ते, मी आलो लाईक डन के साथ.
हं?
धन्य धन्यवाद राजशेखर दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
मी इकडं मला माहित नाही, मी इकडं.
स्वागत आहे तुमचे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
तर तुम्ही मला हा हा मला
जेवण झाले का दादा?
बरोबर नको करू.
जेवण झाले का? हिंदी आती है? हाँ, आती है, हिंदी आती है.
पवन कुमार.
पवन कुमार, किधर से हो आप? स्वागत है आपका ही अ, Ashwini Somoshi channel में.
Hello, hi, very nice. कहाँ से है आप? मैं राजस्थान से, गुड्डू यादव.
हम याच्यात प्रणाली वाटतं. हम कर्नाटक से है, कर्नाटक से कर्नाटक से बात कर रहे हूँ. वैसा पुणे अ, महाराष्ट्र अ, महाराष्ट्र से है, जॉब के लिए कर्नाटक में है. स्वागत है आपका भी अश्विनी सोमोशी चैनल में, में. सबका
राजशेखर दादांनी काय पाठवले? नाळे स्कूलिंग सुट्टी इल्ला.
हम्म?
नाळे स्कूलिंग सुट्टी इल्ला.
हाँ.
इला इला सुट्टी होते आज.
उद्या उद्याच सांगतात, कन्नडामध्ये बोलतात. नाळी म्हणजे उद्या.
अ, उद्या नाही सुट्टी. हा हा, मी म्हटले ना उद्या शाळा सुट्टी, झोपून घ्या.
अमोल दादा हाय.
अमोल दादा हा, उद्या शाळा आहे.
योगेश दादा, ताई दादा, झालं का जेवण? हो दादा.
हो हो, जेवण झालेलं आहे.
योगेश दादा,
जेवण झालेलं आहे योगेश दादा.
स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
शुभेच्छा सर्वांनाच स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे सर्वांचं.
दादा दादा छान झाली आरती. हो हो दादा.
हो हो हो, आरती छान झाली. सर्व
मस्त मॅनेज केला आजू दादांनी. हो हो दादा.
हो हो. सका सकाळी सुद्धा हे चालू होतं. उद्या पण चालू अं, अभिषेक चालू होता सकाळी.
Thank you बोला दादाला. दादा, दादांची एक रिक्वेस्ट होती. दादांना वाटतं योगेश दादा खूप नाराज आहे. योगेश दादा खूप नाराज आहे म्हणत होते. मी त्यांना म्हटलं आणि तुम्हाला पण सांगतो, झालं गेलं द्या सोडून, पुन्हा नव्याने सुरुवात करा. राजशेखर दादा, ताई कुठे आहेत माझी भाची?
आहे आहे, काय इथं झोपले. हाय करा.
हाय करा त्यांना.
हाय बोल.
मोबाईलला हात लागेल खूप.
Hi.
हा, हा, तिकडे तिकडे बघा ती.
झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का? दाजी, आपली प्रकृती कशी आहे?
पण
मी छान आहे दादा.
छान आहे आता. झाले दोन तीन दिवस झाले कामावरही जातात. दोन तीन दिवस झाले कामावर पण जातात. मस्त आहे त्यांची तब्येत.
नाही, मी खूप खुश आहे दादा.
ओके ओके, चालतंय. गोकू दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
जय महाराष्ट्र वहिनी भाऊ.
जय महाराष्ट्र वहिनी व भाऊ. अं,
हाय बेटा, हाय हाय करत आहे.
योगेश मामा तुम्हाला हाय म्हणत आहे. हाय म्हणा.
Hi, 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 hi.
आवाज जात नाही तुमचा.
Hi.
हम्म, बस बस, गेला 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 की आता.
Hi.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात नक्की.
जेवण झाले का सर्वांचे? योगेश दादा जेवण झालं का? गोकुळ दादा जेवण झालं का?
जेवण झाले का? जेवण झाले का नक्की सांगा.
राजशेखर दादा जेवण झालं का?
जेवण झाले का सर्वांचं? कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
I hide that.
होय माग.
I hide that. I hide that.
Hello Yogesh दादा म्हणत आहे.
हॅलो.
हाय हाय.
बोला बोला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
सर्व स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
बजरंग दादा नमस्कार.
नमस्कार बजरंग दादा, स्वागत आहे तुमचं.
आमचं दैवत आमचं काळीज मनोज जरांगे पाटील. Okay okay.
Okay.
मी सोलापूरकर.
सोलापूर करा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्य धन्यवाद दादा, सोलापूरहून बघत आहात. भाऊ भाऊ तुम्ही
गोकुळ दादा म्हणतात भाऊ तुम्ही दुसरं लग्न केलं का? प्रकृती बरोबर आम्हाला नाही बोलावले लग्नाला.
<laughs> प्रकृती बरी आहे. हो हो, प्रकृती आता ठीक आहे.
प्रकृती बरी आहे आता, या भेटायला. योगेश दादा नाही नाही जेवत दादा मी संध्याकाळी.
हो.
उपाशीच राहता का मग?
जेवण नाही करत काय?
काका आले पहा, योगेश दादा काका आले. श्री स्वामी समर्थ म्हणतात.
स्वामी श्री स्वामी समर्थ काका, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
श्री स्वामी समर्थ.
ताई मी पोस्टात.
कोस्टल कर्नाटक फिरायला येणार आहे, मी नक्की भेट देईन. ओके ओके दादा.
ओके ओके दादा, नक्की नक्की आम्ही
राजशेखर दादा नक्की.
नक्की दादा.
डायटिंग करा पण एवढं पण नका की विकनेस येईन दादा.
हो हो.
सतीश दादा हाय.
हाय सतीश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. कुठून बघत आहात नक्की सांगा.
आपले मराठी वन मॅन शो काका यांचाही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
नाही शो चॅनल. योगेश दादा तुम्हाला काका नमस्कार घालत आहे. योगेश दादा तुम्हाला काका नमस्कार घालत आहे. सुंदर.
सतीश दादा मी पण सोलापूरचा आहे. हो का दादा?
हो का दादा, धन्यवाद धन्यवाद.
खूप छान दादा.
सोलापूर वरून बघताय, धन्यवाद.
योगेश दादा म्हणतात काका नमस्कार.
म्हटले वाचली. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
काका thank you, Aju दादाला खूप मदत केली. हो हो काका धन्यवाद.
हो हो, काका असतात तिथं तर मदत
खूप छान मॅनेज केलं होतं. धन्यवाद काका आणि पूर्ण फॅमिलीला. भाऊ माझ्या कॉमेंटचं उत्तर नाही दिलं हो तुम्ही. मी सांगितलं ना प्रकृती चांगली आहे या भेटायला म्हणून.
म्हणजे दुसऱ्या बायकोला भेटायला बोलावता येते येते या भेटायला.
गोकुळ दादा नमस्कार. नमस्कार करत आहे तुम्हाला आपले काका, पुणेकर काका.
गोकुळ दादा तुम्हाला नमस्कार घालते काका,
सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार घालत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. जय महाराष्ट्र.
योगेश स्वामी जय महाराष्ट्र दादा.
त्यांनी कॉमेंट्स कोण
काकाजी नमस्कार तुम्हाला पण गोकुळ दादा म्हणत आहेत.
कोण कोण हाईड करते,
नमस्कार घालताय काका तुम्हालाही गोकुळ दादा.
कोण कोण हाईड करतात कॉमेंट्स.
हाईड नाही डिलीट करतो. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
काका म्हणतात ओके बाय सर्वांना, बॅटरी लो आहे, शुभरात्री सर्वांना.
ओके बाय सर्वांना. ओके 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 काका, धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आणि बाय, गुड नाईट.
ओके ओके काका.
कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. ए ती झोपले, तू झोप की.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
अरे
आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा. कर्नाटकला काका नाही योग्य नाही, काका म्हणणे योग्य नाही वाटत ते. अजूनही अजूनही तरुण लाजवते. हो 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 हो, बरोबर आहे का?
लाजवतील अशा ऊर्जेने राहतात. हो हो.
बरोबर आहे गोकुळ दादा, बरोबर आहे. ऍक्टिंग खूप छान करतात काका. तरुणांना सुद्धा लाजवेल असंच त्यांचे हे असतं, ऍक्टिंग वगैरे असते. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. नवीन असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. काय ग, सरळ सरळ झोपते.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गोकुळ दादा जेवण झालंय का तुमचं? व्हिडिओ जाऊन नक्की बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. गोकुळ दादा जेवण झाले का? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स नाही करत.
थोडस कॉमेंट्स केले म्हणजे कळेल कुठून बघताय. जेवण झाले का सर्वांचं? जेवण झाले का सर्वांचं नक्की सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. वहिनी जेवण केले नाही का अजून? तुम्ही मुलींचा आवाज एक एकदम कडक येतो, तुमचा नुसता बारीक आवाज येतो
कोणाचा कडक येतो?
तुमचा. आपल्या नाकस खणखणीत, आपल्या नाना कस काय खणखणीत आवाज. हो हो, तुमचं नाणं खूप खणखणीत आहे.
आता जर त्यांनी जर मोठा आवाज काढला तर तुम्ही म्हणशाल वहिनी लईच भाऊनो आवाज चढून बोलते म्हणून.
<laughs> हो, तर त्यापेक्षा आवाज थोडासा खालीच. <coughs> पाहिजे म्हणजे जेवण अजून बाकी आहे. ओके, तुमचं जेवण बाकी आहे का? चालते चालते. हसा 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 हसा. गोकू दादा एवढे कॉमेडी करतात, मग तुमच्याच आवाजातल्या कॉमेडी चालू करा की आता.
तुमच्या आवाजातले व्हिडिओ बनवा दादा.
ताईंना घेऊन तुमच्या आवाजातले कॉमेडी बनवा. आम्ही कॉपी करू मग तुमची, आम्ही ही कॉपी करू मग तुमची. कॉमेडी करतात आता प्रत्येक शब्दामध्ये आमचे शब्द उचलतात आणि त्याच्यावर कॉमेडी करतात. नमस्कार अजय अजय दादा व शिल्पाताई, लाईक डन. शिल्पाताई नाही, अश्विनी ताई आहे. शिल्पाताई नाही, अश्विनी ताई आहे.
कोण?
आणि शिल्पाताई आलेले नाहीये लाईव्हला, त्यांना नमस्कार करत असेल तर ते आलेले नाहीये. सर्व हो कर मनोहर दादा
भरपूर दिवसांनी आले आपले मनोहर दादा. नमस्कार, आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
नमस्कार गोकुळ दादा.
नमस्कार म्हणत आहे गोकुळ दादा, तुम्हालाही मनोहर दादा.
कोकणेल आहात काय? नाही नाही, कोकणेल नाही, आम्ही पुणेकर आहोत.
ते वाचना
पुणेकर आहोत.
पुणेकर काका गेले.
अहो त्यांचं आयडीचं नाव ते वाटतं.
वाचना.
नमस्कार आई, नमस्कार अश्विनी ताई.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
दादा काल मासवड्या बनवलेल्या.
पण व्हिडिओ नाही काढलेला, व्हिडिओ नाही काढलेला पण
काल मासवडे खायला गेलतो तो पाहुण्यांच्या इकडे, पण व्हिडिओ नाही बनवला.
आम्हीच लेट गेलतो.
नमस्कार पुणेकर काका. आणि पुणेकर काका गेले वाटतं, गेले वाटतं पुणेकर काका.
वहिनी, एक व्हिडिओ केला होता तुमच्या ताईला न सांगता, तर तिला समजल्या समजल्या पळून गेली. बघा एकदा चॅनलवर जाऊन. ओके ओके मी लगेच पाहतो.
ओके ओके, चालते चालते, <laughs> लगेच बघतो, लगेच बघतो.
रडपा पा पा.
निलेश कुबल, हॅलो दादा नमस्कार.
हॅलो हॅलो निलेश दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi channel मध्ये. अरे वा, हो हो, मस्तच होत्या,
अरे वा, मस्तच मासवड्या. इंग्लिश मध्ये आले तर सांगा ना, मी
<coughs> मस्तच होत्या. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. मनोहर दादा नमस्कार म्हणत आहे गोकू दादा तुम्हाला. नमस्कार मनोहर दादा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि गोकू दादा त्यांना एक दोन वेळेस जरा हे होईल व्हिडिओ मध्ये यायला, एकदा सवय झाल्यानंतर येतील त्या पण,
आयफोन ग
सवय झाल्यानंतर येतील त्या पण.
आयफोन फोन.
हम्म वहिनी मासवड्या कशा पासून व कशा बनवतात ते सांगा. मासवड्या बेसन पिठाच्या असतात, बेसन पिठाच्या असतात. त्याच्यामध्ये खोबरं, परत लसूण, खोबरं, लसूण, कांदा याचं पूर्ण मिश्रण असतं. त्या वडीमध्ये आत भरलं जातं आणि रस्सा केला जातो. कांदा खोबऱ्याचा रस्सा असतो. एक वेळेस नक्की आपले मनोहर दादा म्हटलेले.
मोठा व्हिडिओ नक्कीच बनवून टाकू.
हो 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 मनोहर दादा,
कैलास नागरे, जय जय भगवान, जय भगवान दादा.
जय जय भगवान कैलास दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi मध्ये. आणि गोकुळ दादा, मनोहर दादा नक्की एक वेळेस व्हिडिओ बनवू. <laughs> बघितला बघितला गोकुळ दादा. अयो, किती रोमॅन्टिक्स गाणं टाकलं होतं गोकुळ दादांनी.
आपले कॉमेडी किंग गोकुळ दादा आहे, त्यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
या, थोडं लांब धरा व्यवस्थित दिसत. हा दिसत.
दिसले का गोकुळ दादा?
<laughs>
हे ऑन केलं का? लाजाळू बायको.
काय चालू हे?
हम्म
हे बंद करू का? करू का बंद?
हम्म.
लाजळ बायको हो. पण छान गाणं मस्त टाकलेलं.
अरे बाबा,
एक दोन वेळेस त्यांना अं, शरमल्यावानी होईल, नंतर त्यांना अं, सवय झाल्यानंतर येईल. अश्विनी ताई नमस्कार, लाईक डन. राकेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अं, मी हसतो, तुम्ही पण हसत, मी पण
मी पण हसतो, तुम्ही बी हसायलाच पाहिजे.
हसतो, हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे. हो हो हो.
राकेश दादा, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे. आणि नक्कीच तुम्ही हसता तर आम्ही पण हसायलाच पाहिजे. Good night, good night, bye सर्व सर्वांना. माझे नेट ओके ओके दादा, राकेश दादा नम ओके चालतंय. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. सर्व ताई सर्व ताई आणि भाऊंना नमस्कार. सर्वांना नमस्कार घालीत आहे राकेश दादा. नेट पॅक संपलेला आहे त्यांचं वाटतं. माझ्या आज आज लाईव्ह पण होणार नाही. ओके ओके चालतंय दादा. नेट पॅक संपले म्हटल्यावर चालतंय चालतंय. ती म्हणते ही आणि रिकामी कामातून
ती म्हणते हे रिकामे काम तुम्हीच खचा, आज बनवता व्हिडिओ परत नका बनवू. म्हणा पेमेंट आल्यावर मग वहिनीला म्हणायचं पेमेंट आल्यावर मग काय करणार?
रिकामे काम नाही म्हणावं.
त्याला पण खूप मेहनत घ्यावी लागते.
हो.
चला तर बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. नऊ जण आहेत, नऊ लाईक.
चालतंय चालतंय, बाय सर्वांना.
चला तर मग घ्या काळजी.
नाही.
बाय.
लाडू कोणतरी आलंय. तर.